नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं मराठी शाळा या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर. मित्रांनो, याआधी आपण एक व्हिडिओ बनवला होता वनस्पती पेशी संदर्भातला. त्यामध्ये आपण वनस्पती पेशींची रचना कशी असते आणि वनस्पती पेशीमध्ये जे अंगक आहेत त्यांचे काय कार्य येते हे अभ्यासलं होतं. तर या व्हिडिओवर मला भरपूर अशा कमेंट्स आल्या होत्या की तुम्ही वनस्पती पेशीवर जसा व्हिडिओ बनवलाय तसाच प्राणी पेशीवर सुद्धा एक व्हिडिओ बनवा. म्हणून आज मी तुमच्यासमोर प्राणी पेशी घेऊन आलेलो आहे आणि त्या प्राणी पेशीचे जे काही अंगक आहेत त्यांची रचना आणि त्यांचे कार्य काय आहे हे व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासणार आहेत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कदाचित मोठा होऊ शकतो, कारण याची एक एक अंगके आपल्याला अभ्यासायची, त्यांची कार्य काय आहे ते आपल्याला अभ्यासायचे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जर तुम्ही पाहिला तर प्राणी पेशी संदर्भातील तुमच्या सर्व शंका दूर होण्यास नक्कीच मदत मिळेल. तर मित्रांनो, ही जी आकृती दिसते तुम्हाला ही प्राणी पेशीची आकृती आहे. बघा, आपण याआधी सुद्धा बोर्डवर एक आकृती काढली होती खडूच्या साहाय्याने आणि त्याची माहिती आपण घेतली होती. आता ही प्राणी पेशीची आपण या डिजिटल स्क्रीनवर आकृती आपण घेतलेली आणि त्याची एक एक अंगके आपण आता पाहूयात. बघा, तर बघा, ही प्राणी पेशींची आकृती आहे आणि त्याच्यामधले हे जे घटक आहेत ते म्हणजेच काय आहे, तिचे अंगके आहेत, त्याला आपण पेशीची अंगके म्हणतो. बघा, ही जी काळी तुम्हाला बॉर्डर दिसते या पेशीची, याला आपण पेशी पटल असं म्हणतो. हे बघा, इथं पेशी पटल इथं बाणाने दाखवले बघा. तर प्राणी पेशीमध्ये फक्त पेशी पटल असतं. आता पेशी पटल म्हणजे काय, तर पेशीचं एक नाजूक आवरण असतं. मात्र वनस्पती पेशीमध्ये पेशी पटल तर असतेच, पण पेशी पटलाच्या बाहेर सुद्धा एक आवरण असते, त्याला आपण पेशी भित्तिका म्हणतो, जी की प्राणी पेशीमध्ये नसते. बघा, तर मग पेशी पटलाचं काय कार्य आहे, तर पेशी पटल म्हणजे काय आहे, तिला आधार देणारी चौकट आहे. पेशीला जे आधार देण्याचं काम कोण करतं, पेशी पटल करतं, किंवा पेशीचं रक्षण करण्याचं काम सुद्धा पेशी पटल करतं. आतमधले जे पेशी अंगक येतं, तर बाहेरील वातावरणापासून आतमधील अंगकांचं रक्षण करण्याचं काम पेशी पटल करतं. म्हणजे एक प्रकारचं तिचं ते आवरण आहे म्हणायचं, एक कवच आहे म्हणायचं. यानंतर बघा, प्राणी पेशीतला सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे काय, तर पेशीचं हे केंद्रक आहे. बघा, तर पेशीचं केंद्रक हे हा तुम्हाला इथं मध्यभागी दिसतंय आणि त्याच्यामध्ये एक छोटासा भाग दिसतोय, त्याला आपण केंद्रकी असं म्हणतो. मग या केंद्रकाचं काय काम आहे, तर केंद्रक हे पेशीचं एक प्रमुख घटक आहे. सगळ्यात महत्त्वाचा घटक कोणता या पेशीचा, केंद्रक हा आहे. कारण पेशीच्या संपूर्ण क्रियावर कोण नियंत्रण ठेवत असेल तर ते केंद्रक ठेवते. मग ज्या पेशीच्या ज्या क्रिया असतील, समजा चयापचय क्रिया असेल किंवा अजून कोणत्या क्रिया असतील ज्या आपण पाहणार आहोत, त्या सगळ्या क्रियावर नियंत्रण ठेवणारा महत्त्वाचा घटक म्हणजे पेशीचं केंद्रक आहे. बघा, प्राणी पेशीचं हे जे केंद्रक आहे, आता मी इथं थोडंसं झूम करून दाखवतो तुम्हाला.
तर याच्यामध्ये असे छोटे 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 बारीक बारीक छिद्र असतात. या छिद्राचं काम काय असतं तर पेशीमध्ये अन्न आतमध्ये घेणे किंवा पेशीमधले काही टाकाऊ पदार्थ बाहेर टाकण्याचं काम या छोट्या छोट्या छिद्रामार्फत जे केंद्रकाला असतात त्याद्वारे केलं जातं बघा. यानंतर पेशीचा पुढचा घटक किंवा पेशीचा पुढचा अंग काय बघा, आंतरद्रव्य जालिका. बघा ही तुम्हाला अशी नागमोडी वळणासारखी जी दिसते निळ्या कलरची, ती आहे पेशीची आंतरद्रव्य जालिका. इकडून एक आहे आणि इकडून एक आंतरद्रव्य जालिका आहे बघा. आता या आंतरद्रव्य जालिकाच्या आपण जर सुरुवातीला बघितलं तर याला छोटे छोटे कण असे चिकटलेले दिसत आहेत, त्यामुळे ती खडबडीत झाली म्हणून तिला इथं नाव दिले खडबडीत आंतरद्रव्य जालिका. मग हे कण कशाचे असतात तर रायबोझोम्सचे कण असतात. बघा इथं रायबो रायबोझोमचे इकडे तिकडे कण असे या पेशीमध्ये विखुरलेले आहेत, तेच कण इथं काय झालेले तर चिकटलेले आहेत, त्यामुळे ती आंतरद्रव्य जालिकाचा जो भाग आहे तो सुरुवातीचा तो खडबडीत झालेला आहे म्हणून तिला खडबडीत आंतरद्रव्य जालिका म्हणतात. आणि इथला बघा इथं याला रायबोझोमचे कण जोडलेले नाही तर म्हणून त्याला मृदू आंतरद्रव्य जालिका असं म्हटलं जातं. मग या आंतरद्रव्य जालिकाचं काय काम आहे तर बघा आंतरद्रव्य जालिका जर तुम्ही इथं व्यवस्थित निरीक्षण करून बघितलं तर इथं पेशी पटलाला इथं चिटकलेली आहे आणि इथून अशी नागमोडी वळणाने वळणाने काय झाली ती केंद्रकापर्यंत आलेली आहे. मग हिचं काम काय आहे तर अन्न वहन करण्याचं काम या आंतरद्रव्य जालिकाचं असतं बघा. जे पेशीला लागणारी अन्नाची गरज आहे ती इथून ती वहन करत करत कुठपर्यंत नेते, केंद्रकापर्यंत नेते. जसं की बघा एखाद्या इमारतीमध्ये नळाचं काम काय असतं किंवा पाईपलाईनचं काम काय असतं तर पाणी वाहून नेण्याचं काम करते ती. तसंच वहनाचं काम कोण करतं सगळ्यात प्रमुख तर आंतरद्रव्य जालिका करतात. आणि याच्यामुळे अजून एक पेशीला फायदा होतो तो म्हणजे काय तर ही आंतरद्रव्य जालिका पेशी पटलाला आणि केंद्रकाला चिटकलेली असल्यामुळे काय होतं या पेशीला एक आधार भेटतो. म्हणजे पेशीला एक आधार देणारी भाग किंवा पेशीला एक आधार देणारा घटक म्हणून आंतरद्रव्य जालिका ओळखली जाते. यानंतरचा पेशीचा सगळ्यात दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे गॉल्जी पिंड. आता गॉल्जी पिंडची जर आपण रचना बघितली तर पातळ चपट्या पिशव्यासारखी त्याची रचना आहे. बघा एकावर एक असे आपल्याला थर दिसतात गॉल्जी पिंडचे आणि त्याच्या बाजूला हे जे गोल गोल दिसतंय त्याला गोलीय पिटिका असं म्हटलं जातं. म्हणजे गॉल्जी पिंडचे जे चपटे भाग आहेत त्याला कुंड म्हटलं जातं. वनस्पती पेशीमध्ये सुद्धा आपण बघितलं त्याच्यामध्ये सुद्धा गॉल्जी पिंड असेच असतात आणि प्राणी पेशीमध्ये सुद्धा गॉल्जी पिंड अशाच असतात. आंतरद्रव्य जालिकामार्फत जे काही प्रथिने असतील किंवा जे काही अन्न घटक असतील ते असे वाहून आणले जातात आणि ते गोलीय पिटिकामध्ये साठवले जातात. मग गोलीय पिटिकामध्ये साठवून काय केलं जातं, ते नंतर गॉल्जी पिंडकडे पाठवले जातात आणि गॉल्जी पिंडद्वारे ते पुढं हस्तांतरित केले जातात किंवा पाठवले जातात. मग हे गोलीय पिटिकामध्ये बघा जसं की कारखान्यामध्ये पॅकिंगचा विभाग असतो, समजा एखाद्या पदार्थाचं प्रोडक्शन होतं आणि त्याला आपण पॅकिंग करतो. जसं की बघा आता मार्केटमध्ये जे काही खाद्यपदार्थ भेटतात पॅकिंगमधले, तसं पॅकिंगचं काम कोण करतं तर गोलीय पिटिका करतात. आणि ते पॅकिंग केलेले जे प्रथिने येतं म्हणजे साठवून किंवा बंद केलेले जे प्रथिने येतं ते पुढे ढकलण्याचं काम कोण करतं? गॉल्जी पिंड हे करत असतं बघा. यानंतर पेशीचा पुढचा भाग म्हणजे लयकारिका. बघा तुम्हाला इथे हे पिवळ्या रंगाची एक छोटंसं वर्तुळासारखं दिसतंय, त्याला आपण लयकारिका म्हणतो. आणि जर तुम्ही व्यवस्थित निरीक्षण करून बघितलं तर त्याच्या भोवती तुम्हाला एक भित्तिका दिसते. भित्तिका म्हणजे बघा जशी पेशीला एक आवरण असतं तसं लयकारिकाला सुद्धा एक आवरण असतं बघा. लयकारिका हे विकारांचं बनलेलं असतं. आणि बघा जर पेशीवर एखाद्या जीवाणूंनी किंवा विषाणूंनी हल्ला चढवला तर त्या जीवाणू आणि विषाणूचा प्रतिकार करण्याचं काम तर या लयकारिका करत असतात. म्हणजे पेशींना वेगवेगळ्या जीवाणूपासून आणि विषाणूपासून वाचवण्याचं काम या लयकारिका करत असतात बघा. किंवा जर पेशींना बघा प्रथिने भेटले नाहीत, बऱ्याच दिवस काही काळ प्रथिने भेटले नाहीत किंवा अन्न घटक भेटले नाहीत, म्हणजे पेशीवर उपासमारीची वेळ आली तर उपासमारीच्या काळात या लयकारिका काय करतात, त्याच्यामधले प्रथिने वापरून पेशीचं पोषण करण्याचं काम करत असतात. यानंतर पेशीचा सगळ्यात पुढचा महत्त्वाचा भाग म्हणजे तंतुकणिका. बघा इथे एक तंतुकणिका दिसते तुम्हाला, त्यानंतर इथे एक दिसते आणि इथे एक, अशा तीन तंतुकणिका तुम्हाला या आकृतीमध्ये दिसतील बघा. प्राणी पेशीमध्ये तंतुकणिकाची संख्या वेगवेगळी असू शकते बघा. तर तंतुकणिकांचं महत्त्वाचं काम काय असतं तर पेशीला ऊर्जा पुरवण्याचं काम असतं. जसं की बघा आपल्या घरामध्ये लाईट असते आहे का नाही, फॅन चालू करण्यासाठी किंवा टीव्ही बघण्यासाठी किंवा वेगवेगळे उपकरण चालू करण्यासाठी आपण विजेचा वापर करतो. तसंच पेशींना आणि पेशींच्या घटकांना त्यांचे आपापले कार्य पूर्ण करण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते आणि ही ऊर्जा पुरवण्याचं काम तंतुकणिका या करत असतात बघा. म्हणजे पेशीचं ऊर्जा केंद्र जर कोणाला म्हणायचं ठरवलं तर आपण तंतुकणिका असं म्हणू शकतो बघा. बघा पेशीचा अजून एक दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे रिक्तिका. बघा हे छोटंसं तुम्हाला व्हाईट कलरचं जे वर्तुळ दिसतंय ते रिक्तिका आहे. आपण जर वनस्पती पेशी जर पाहिली तर वनस्पती पेशीमध्ये खूप मोठी रिक्तिका असते, मात्र प्राणी पेशीमध्ये काय असतात, छोट्या छोट्या रिक्तिका असतात. आणि वनस्पती पेशीच्या रिक्तिका जे कार्य करतात तेच प्राणी पेशीच्या रिक्तिका सुद्धा कार्य करतात. म्हणजेच काय, पेशीमधले जे टाकाऊ पदार्थ असतात किंवा चयापचय क्रियेतून जे घटक बाहेर पडतात ते साठवण्याचं काम रिक्तिकेमार्फत केलं जातं बघा. प्राणी पेशीमधली ही काही पेशी अंगके येतं आणि त्यांची ही कार्य आपण आता थोडक्यात अभ्यासली येतं. या पेशी अंगका व्यतिरिक्त सुद्धा अजून काही घटक या पेशीमध्ये तुम्हाला दिसतील, जसं की द्रव प्राशन गुटिका, म्हणजे पेशींना समजा द्रव वगैरे आतमध्ये घ्यायचं असेल तर यामार्फत ते द्रव आतमध्ये घेतात. त्यानंतर बघा इथं रायबोझोम्स आपण मगाशी बघितल्याप्रमाणे, त्यानंतर सूक्ष्म नलिका येतात किंवा तारा केंद्रक, असे वेगवेगळे घटक सुद्धा आपल्याला प्राणी पेशीमध्ये आढळून येतात. मग हे जे सगळे घटक आहेत या पेशीमध्ये, तर ते पेशीमधले जे घटक आहेत ते एका तरल किंवा द्रवरूप पदार्थामध्ये सगळे असे तरंगलेले असल्यासारखे आपल्याला जाणवतात. म्हणजे द्रवाला काय म्हटलं जातं तर पेशी द्रव असं म्हटलं जातं. पेशीमधला तुम्हाला हा सगळा जो पिवळसर भाग दिसतोय फिक्कट पिवळ्या रंगाचा, तो फिक्कट पिवळ्या रंगाचा भाग म्हणजे काय? पेशी द्रव. आणि या पेशी द्रवामध्ये हे सगळे पेशीचे घटक काय झालेले असतात? वेगवेगळे विखुरलेले असतात. तर मंडळी, ही आहे प्राणी पेशी आणि ही आहे त्यामधले वेगवेगळे घटक जे की आपण आता डिटेलमध्ये अभ्यासले बघा. तर या व्यतिरिक्त सुद्धा पेशीच्या केंद्रकामध्ये किंवा अजून काही घटक असू शकतात, जसं की बघा पेशीच्या केंद्रकामध्ये गुणसूत्रे असतात. तर मित्रांनो, याआधी आपण वनस्पती पेशी आणि त्या पेशीचे घटक, त्यांची रचना आणि त्यांची कार्य अभ्यासले होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्राणी पेशी, प्राणी पेशीचे घटक म्हणजेच अंगके, त्यांची रचना कशी असते, त्यांची कार्य काय तर हे सुद्धा आपण थोडक्यात अभ्यासले बघा. तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ पहा. या व्हिडिओच्या नंतर मी ती लिंक तुम्हाला टाकणारच आहे. आणि वनस्पती पेशी आणि प्राणी पेशी यामध्ये काय फरक तुम्हाला जाणवला ते आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये शेवटी सांगायला नक्की विसरू नका. तर मित्रांनो, प्राणी पेशी संदर्भातला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओवर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन शैक्षणिक व्हिडिओसाठी आजच आपलं मराठी शाळा चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका शैक्षणिक व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.